हाय यूट्यूब फॅमिली, तर बघा मी आलेले इकडं. तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं की घरापर्यंत पाणी येतं, घरापर्यंत पाणी येतं. तर पाणी येऊन आता किती दिवस झालं पाऊस थांबलाय. दिवाळीच्या अगोदरच पाणी खरं तर पाठीमागं जातं, पण ही पाणी काय अजून गेलंच नाही, कारण पाऊस भरपूर झाला आपल्या इकडं, त्याच्यामुळं काय ही पाणी बघा गेलं नाही. आता हळूहळू हळूहळू जरा कमी व्हायला लागले. अहो काही बैल मारायला लागलाय, बघतोय का, पण नाही मारत, जरा ओळखीचं असल्यामुळे ती काय मारत नाही ती. मग ती तुम्हाला पाणी दाखवाय चा बघा चालवलेलं आहे, तर बघा तुम्ही. तर बघा इकडं बघा पाणीच पाणी आलेलं आहे. तर मी मागं तुम्हाला दाखवलेलं होतं, तर त्या झा ते झाड आहे ना, त्या झाडापाशी बघा बोटीपाशी जवळ मी व्हिडिओ काढलेला होता बोटीत बसून, त्यावेळेस तिकडं पाणी होतं. आता हो का इकडं आलेलं आहे पाणी सगळं, बरोबर आहे का बघा, पाणीच पाणी झालेलं आहे सगळीकडं. पावसाने काही थांबायचं नाव घेतलं नाही आणि आता थांबलेला आहे चांगला पाऊस. बघा रट्याला कुठं पाणी होतं, कुठनं कुठं आले. मग आता कसं थंडी वाजायला लागली आणि ह्या पाण्यामुळं तर असलं गार लागतंय म्हणून सांगू, ही नदी जवळ असल्यामुळं लय गार लागतं बघा. पावसाळा कुठं नाही थांबला की लगेच पाठीमाग थंडी आली आणि थंडी तर अशी वाजती जणू कांठाळीत वाजवली कोणी, असलं गार लागतंय बघा. तर बघा पाणी जास्त असल्यामुळं काय होतंय माहिती आहे का, ती मासे पण सापडत नाहीत. आणि हे जरा पाणी स्वच्छ आहे, गढूळ पाण्यात चांगले मासे सापडतात बरं का. पण आता ही पाणी चांगलं असल्यामुळं, स्वच्छ असल्यामुळं ह्यात पा मासेच सापडत नाहीत. मग जरा ही पाणी जरा कमी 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 होत गेलं का नाही की मग मासे पकडायला सुरुवात करायची. ज्यावेळेस जरा कमी होतं त्या झाडापर्यंत, ह्या झाडापर्यंत ह्या त्यावेळेस पकडायला जायची लोक, पण आता नाहीत. कसा पाऊस जास्त असल्यामुळं ना ही पाणी बघा जास्त वेळ येत आहे, नाहीतर दिवाळीच्या अगोदरच हे पाणी असं जरा आटत आटत जातं. पण आता कसं आहे, पाऊस चांगला झाल्यामुळं प मला वाटतंय दिवाळीपर्यंत पाऊस होता. बाई इथं माशा आहे छोटासा, दिवाळीपर्यंत पाऊस होता, त्याच्यामुळे पाणी काय हलायचं नाव घेणार. आणि या पाण्यामुळं असलं जी गार लागतंय सकाळचं, सकाळचं काय दिवसभर म्हणलं तरी गार लागतं बघा.
झाडं पण बघा कुठपर्यंत ओढल्यात. उन्हाळ्यात इथं गुरं बांधतात बघा ह्या झाडांना सावलीखाली. इकडं पोरं क्रिकेट ही खेळा येतात कारण मोकळं असतं. पण पाणी काय आता जायचं नाव घे नाही, कधी जातंय काय माहिती आता. तर बघितलं का किती स्वच्छ पाणी आहे आणि बघा कुठपर्यंत आलेलं आहे हे पाणी. तर मी आता तुम्हाला दाखवलेलंच आहे आणि व्हिडिओ बघा बरं का माझा. हां, आणि व्हिडिओला लाईक सबस्क्राईब करा. आता पाणी स्वच्छ असल्यामुळं कसं ह्याच्यात मासे पण सापडत नाहीत आणि काहीच नाही. तर जरा पाणी कमी झाल्यावर मग मासे खायला भेटतील आणि या मग मासे खायला. आणि व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. चला बाय.